कोणतीही पूजा तसेच धार्मिक व्रतवैकल्य करण्यापूर्वी आधी संकल्प केला जातो, मगच पूजेला सुरुवात केली जाते. संकल्प करण्यासाठी ताम्हण, पळी, हळदी कुंकू, अक्षता, 2 फुले, देवपूजेतला दिवा, हात पुसण्यासाठी स्वच्छ कपडा, तांब्यामध्ये पाणी या सगळ्या गोष्टी लागतात. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता वाहून त्याची पूजा करावी आणि नमस्कार देखील करावा. त्यानंतर आचमन करावे. आचमनाकरिता डाव्या हाताने तांब्यातले एक एक पळीभर पाणी 3 वेळा आपल्या उजव्या तळहातावर घ्यावे. पहिल्या वेळेस पाणी तळहातावर घेतल्यावर म्हणावे ओम केशवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यावे. दुसऱ्या वेळेस पाणी घेतल्यावर म्हणावे ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यावे. तिसऱ्या वेळेस पाणी घेतल्यावर म्हणावे ओम माधवाय नमः आणि ते पाणी देखील पिऊन घ्यावे. यानंतर आपला हात कापडाने पुसून घ्यावा. त्यानंतर पुन्हा एकदा त्या पळीने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यावे आणि मंत्र म्हणावा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी आपल्याला ताटामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर अक्षतांमध्ये थोडेसे हळदी कुंकू मिसळावे. पुन्हा पळीने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घेऊन त्यामध्ये डाव्या हाताने हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल ठेवावे आणि म्हणावे श्री गणेशाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः. त्यानंतर आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये आपल्या नावाचा उच्चार करून आपले कुळ गोत्र सांगावे. हा संकल्प करून तुम्ही कोणते व्रत करत आहात ते देखील सांगून ते निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी या सर्व देवी देवतांकडे प्रार्थना करावी आणि हातातले पाणी ताटामध्ये सोडून द्यावे. त्यानंतर तुम्ही तुमची पूजा सुरू करू शकतात. संकल्प करताना ताटामध्ये सोडलेले पाणी नंतर झाडाला घालावे. तर मंडळी, अशा पद्धतीने कोणतंही व्रतवैकल्य तुम्हाला करायचं असेल, कोणतीही धार्मिक पूजा अर्चा तुम्हाला करायची असेल तर त्यापूर्वी तुम्हाला अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. यामध्ये आपण अगोदर आचमन करतो आणि नंतर संकल्प करतो. तर संपूर्ण विधी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.